किणी तालुका चंदगड येथे भरणारी झुटिंग बाबाची यात्रा रद्द. भाविकांनी यात्रेला न येण्याचे ग्रामस्थांकडून आवाहन. कर्यात भागाबरोबरच तालुक्यातील भक्तांचे श्रद्धास्थान असलेले किणी येथील झुटिंग बाबा देवस्थान दरवर्षी डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात भरणाऱ्या या यात्रेला हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येऊन नतमस्तक होत असतात. परंतु यंदा कोरोनाचा संसर्ग लक्षात घेऊन खबरदारी म्हणून यात्रा रद्द करण्याचा निर्णय किणी ग्रामस्थ, ग्रामपंचायत कमिटी आणि देवस्थान हक्कदार समितीमार्फत घेण्यात आला असून यंदा यात्रेला न येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तरी भाविकांनी या यात्रेला न येऊन सहकार्य करावे असे आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
कर्यात भागात ही जत्रा किनीगावची यात्रा मोठी असून ही ह्यावर्षी कोरोनापासून रद्द केण्यात आली आहे आणि कुणी भाविकांनी 1 तारखेला कुणी येऊ नये.